सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. संगमनेर तालुक्यातील कर्जुळे पठार येथे शेतात शौचास गेल्याच्या कारणावरून वाद उफाळून आल्याने एका विवाहित महिलेचा चाकू हल्ल्यात मृत्यू झाला, तर तिची नणंद ही गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अजित दादाभाऊ वाघ यांनी फिर्याद दिली आहे. कोपरगाव शहरात बँक ऑफ बडोदा मिनी शाखेचे उद्घाटन बडदे कॉम्प्लेक्स बँक रोड येथे बँक ऑफ बडोदाचे मुख्य शाखा अधिकारी विनय कुमार शर्मा यांच्या हस्ते फीत कापून शाखेचे शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी शाखा चालक सौ ज्योती करंजे यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांनी या शाखेची तयारी, ग्राहक सुविधा आणि सेवाभाव यांच्यासाठी घेतलेली मेहनत याचे उपस्थितांनी गौरव केले. तसेच यावर्षी सर्वाधिक बचत खाते उघडून भारतात प्रथम येण्याचा मान त्यांना मिळाला. मिनी शाखेच्या माध्यमातून कोपरगावातील नागरिकांना अधिक सुलभ व जलद बँकिंग सेवा मिळणार असल्याची माहिती शाखेच्या वतीने देण्यात आली. तसेच बँक ऑफ बडोदा मुख्य शाखेचे शाखाधिकारी यांनी चालक ज्योती करंजे यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमाला बँक ऑफ बडोदा शाखा अधिकारी विजयकुमार शर्मा, सहाय्यक निबंधक येवला विजय सिंग राजपूत, साई निर्माण ग्रुपचे माजी नगरसेवक विजय कोते, दिलीप कोतकर, डॉक्टर रमेश सोनवणे, सलीम पठाण, विशेष वसुली अधिकारी पांडुरंग करंजे, विकी वर्मा, कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज, पत्रकार अनिल दीक्षित, संजय जगदळे, राजेंद्र लोखंडे सह स्थानिक मान्यवर नागरिक तसेच ग्राहक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार ज्योती करंजे तर आभार प्रसाद करंजे यांनी मानले. शेवगाव तालुका कृषी अधिकारी म्हणून 6 वर्षाची यशस्वी सेवा अमरावती येथे पूर्ण केलेले अंकुश जोगदंड यांनी आता शेवगाव तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी पदाचा कार्यभार नुकताच स्वीकारलाय. अमरावती येथे कार्यरत असताना त्यांनी कृषी क्षेत्रात नवकल्पनांची अंमलबजावणी, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत तसेच विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून उल्लेखनीय कार्य केलं. त्यांच्या योजनांबद्दल आणि परिणामकारक कार्यपद्धतीमुळे ते कृषी विभागात एक प्रभावी अधिकारी म्हणून ओळखले जातात. शेवगाव तालुक्याची कृषी पार्श्वभूमी, विविध पीक पद्धती, हवामानातील बदल आणि आधुनिक तंत्रज्ञानाची गरज या सगळ्यांचा विचार करून जोगदंड यांनी येथील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यास प्रारंभ केला. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, शासनाच्या योजना आणि अधिक उत्पादकक्षम उपायांची माहिती देऊन शेवगाव तालुक्यातील कृषी विकासाला गती देणे हे माझं मुख्य उद्दिष्ट राहील, असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. स्थानिक कृषी विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि शेतकऱ्यांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं असून त्यांच्याकडून नव्या उमेद आणि नियोजनबद्ध कामाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहरातील नागरिकांना नागरी सुविधा देण्याची जबाबदारी नगरपालिकेची असताना त्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. नागरिकांना सातत्याने पिण्यासाठी दूषित पाणी पुरवठा होत आहे. सार्वजनिक स्वच्छता गृहाची अवस्था तर भयानक आहे. चौका चौकात भाजीपाला विक्रेत्यांची बेकायदेशीर दुकाने सुरू आहे. नगरपालिका प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याने भविष्य काळात नागरिकांना साथीच्या आजाराचा सामना करावा लागणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी नगरपालिकेच्या नागरिक सुविधांची प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तालुक्याच्या काही भागात वादळी वाऱ्याने बुधवारी सायंकाळी अक्षरशः थैमान घातलाय. जोरदार घोंघावणाऱ्या वाऱ्याने व मुसळधार पावसाने तालुक्यातील घरे, पिकांचं मोठं नुकसान झालंय. यावेळी अनेक झाडांच्या फांद्या मोडून पडल्या तर काही ठिकाणी मोठमोठी वृक्षच उन्मळून पडली आहे. दरम्यान तालुक्यात मोठ्या प्रमाणात विजेचे खांब पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. वादळात बैलगाडीवर झाड कोसळल्याने बैलगाडीत असणाऱ्या एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला तर अन्य घटनेत तिघे जबर जखमी झाल्यात. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
प्रहार पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा मंत्र्यांच्या गाडीसमोर उड्या मारत बलिदान आंदोलन करणार असल्याचा इशारा देत शिर्डीत प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून राष्ट्रीय आणि प्रहार पक्षाचा ध्वज घेऊन प्रचंड घोषणाबाजी केली. बच्चू कडू यांनी केलेल्या अन्नत्याग आंदोलनाचा गुरुवारी 5वा दिवस असून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत आहे. सरकारने अद्यापही त्यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्याने त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिर्डीत प्रहार पक्षाच्या वतीने गुरुवारी सकाळी नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या नगरपंचायत पाण्याच्या टाकीवर चढून लक्षवेधी आंदोलन केलंय. यावेळी प्रहार पक्षाचे तालुकाध्यक्ष अमोल बानाईत, युवकांचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब काकडे, शहराध्यक्ष विकी मिसाळ, सुरेश गुगळे, नितीन भन्साळी, उपाध्यक्ष भाऊसाहेब दिघोळे आदींसह दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुई छत्तीशी येथे शेतकऱ्यांची विमाननगर पुणे येथील व्यापाऱ्याने 13,57,885 रुपयाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बुधवारी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. रामकृष्ण नामदेव दरंदले असे फसवणूक झालेल्या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी या संदर्भात फिर्याद दिली आहे. सुरेश प्रसाद नामक व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 23 जानेवारी 2024 रोजी रात्री 8 वाजता ते 7 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:47च्या दरम्यान रोही छत्तीशी येथे शिवारामध्ये मका विक्रीचा व्यवहार करण्यात आला होता. फिर्यादी दरंदले यांनी एकूण 30,57,885 रुपयांची मका सुरेश प्रसाद याला विकली. सुरुवातीला सुरेश प्रसाद यांनी 17 लाख रुपये अदा करून विश्वास संपादन केला. आषाढी यात्रेसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गस्थ होणाऱ्या पालख्या समवेत असलेल्या वाऱ्यांच्या सुविधांसाठी जिल्ह्यातील राज्य सरकारने 2,61,80,000 रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध होणार असून या निधीतून वारकऱ्यांसाठी वॉटरप्रूफ मंडप, शौचालय, स्नानगृह, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सुविधा आणि ग्रामपंचायत सहाय्य अनुदान दिले जाणार आहे. आमच्या जमिनी आम्हाला दिल्यानंतर शेती महामंडळाच्या शिल्लक जमिनी निविदा पद्धतीने देण्यात याव्यात अशी मागणी आकारी पंडित शेतकऱ्यांची असताना तालुक्यातील एकवाडी पाचवाडी हद्दीत मुठेवाडगाव रोड लगत शेती महामंडळाने त्यांच्या हद्दीतील वेड्याबाबळी काटे झाडे काढण्याचं काम निविदाद्वारे एका ठेकेदाराला दिलं. जेसीबी मशीनच्या सहाय्याने काट्या झाडे काढण्याचं काम सुरू झालंय, परंतु त्याच परिसरातील आकारी पीडित शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. हरेगाव ब्राह्मणगाव पाटाजवळील शेती महामंडळ कार्यालयाजवळ 200 शेतकऱ्यांनी उग्र आंदोलन पुकारलंय. शेवटी पोलीस प्रशासनाने शेतकऱ्यांना स्थानबद्ध करण्याची कारवाई केली आहे. एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला सतत प्रेम संबंध ठेवण्याचा दबाव टाकत जीवे मारण्याची धमकी देत समाजात बेइज्जत करण्याची भीती दाखवत मानसिक त्रास दिला गेला आणि या ताणामुळे पीडितेने आत्महत्या केली. मेघा दत्तात्रय भापकर असे आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचं नाव आहे. अहिल्यानगर तालुक्यातील गुंडेगाव येथे ही घटना घडली. दरम्यान या संदर्भात तिचे वडील दत्तात्रय पुनाजी भापकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त करणे, बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आदी कलमान्वये बुधवारी सायंकाळी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.